नाशिक शहरातून बाईक चोरून ग्रामीण भागात विकणाऱ्या दोघांना पोलिसांनी गजाआड केलंय. त्यांच्याकडून चोरीच्या तब्बल 17 बाईक जप्त केल्या. पाहुयात बाईक चोरांच्या अटकेविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
नाशिक शहर क्राईम ब्रांच समोर उभ्या असलेल्या या महागड्या बाईक, एक दोन नव्हे तर तब्बल 17 बाईक, 13,35,000च्या घरात त्या बाईकची किंमत आहे. क्राईम ब्रांचच्या पथकानं दोघा चोरट्यांकडून जप्त केल्यात.
तब्बल 17हून अधिक वाहन जे आहेत, मोटरसायकल वाहन या चोरीच्या घटनेमध्ये सापडण्यात आलेली आहे. नाशिक गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. महागडे अशी ही वाहनं जी आहेत ते या कारवाईमध्ये समोर आलेली आहेत आणि एकंदरीत ज्या पद्धतीने गुन्हेगारांनी या वाहनांची चोरी करून ती वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचवण्यात आली, असा संपूर्ण या प्रकाराचा तपास जो आहे तो नाशिक शहरातल्या गुन्हे शाखा युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी लावलेला आहे.
हे दोघे चोरटे शहराच्या विविध भागातून या बाईक पळवायचे. त्या ओळखता येऊ नये म्हणून गॅरेजमध्ये नेऊन त्यांचा चेहरा मोहरा बदलायचे. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, अवघ्या 5 ते 10 हजार रुपये इतक्या किरकोळ किमतीत आसपासच्या गावांमध्ये विकायचे. त्या चोरट्यांचा शोध घेण्यासाठी खबऱ्यांचं नेटवर्क पोलिसांनी ॲक्टिव्ह केलं आणि खबऱ्यांनी अचूक टीप दिली.
आम्ही मालाविरुद्धच्या गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी मोहन शालिग्राम दांडे व विशाल ढाके यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून आम्ही एकूण 17 मोटरसायकली जप्त केल्या आहे.
नाशिकच्या खूप गाड्या चोरी जात होत्या. वरिष्ठांनी सांगितलं का याचा आपल्याला छडा लावायचा आहे. त्या मार्गदर्शनाखाली पाडवी साहेब माझ्यासोबत होते. आम्हाला गोपनीय बातमी मिळाली, अशी अशी एक गाडी इथं विकण्यासाठी आलेली आहे. मग त्याच्यावरून आम्ही पुढं ती गाडी ताब्यात घेतली. त्याच्यानंतर दुसरा आरोपी पकडला आणि वरिष्ठांच्या आदेशाने आणि मार्गदर्शनाखाली आम्ही 17 गाड्या नाशिक सिटीतल्याच आम्ही जप्त केलेल्या आहेत.
पोलिसांनी दोघा चोरट्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या चौकशीतून एकामागोमाग एक अशा तब्बल 17 बाईक जप्त केल्या. पोलीस त्यांच्याकडे चौकशी करतायत. त्यांचे आणखी कुणी साथीदार आहेत का, त्यांनी आणखी कोणते गुन्हे केलेत का, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. नाशिकहून खुशाल पाटीलसह रशीद इनामदार, pudhari news.